Shree Swami Samarth मित्रांनो, तुम्ही kolhapur sangli मिरजमधून akkalkot निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला जात आहात, तेही रेल्वेने, तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे, कारण आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून या रेल्वेची संपूर्ण माहिती देणार आहोत. मित्रांनो, या गाडीचे नाव असणार आहे कोल्हापूर-कलबुर्गी सुपरफास्ट एक्सप्रेस.
ही कलबुर्गी एक्सप्रेस गाडी आहे जी कोल्हापूरमधून कलबुर्गीला जाणार आहे आणि ते वाया कोल्हापूर मिरज मार्गे सांगोला पंढरपूर मार्गे सोलापूर मार्गे akkalkotला आपल्याला पोच करणार आहे.
मित्रांनो, या कोल्हापूर ते कलबुर्गी सुपरफास्ट एक्सप्रेस गाडीचा क्रमांक आहे बावीस एकशे छप्पन. ही गाडी मित्रांनो सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार अशा सातही दिवस ही रेल्वे धावते. मित्रांनो, ही गाडी कोल्हापुरातून तीन वाजून पाच मिनिटांनी निघते व कलबुर्गीमध्ये रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी कलबुर्गीला पोच करते. व मित्रांनो, ही गाडी कोल्हापूर, हातकणंगले, जयसिंगपूर करत मिरजला चार वाजून तीस मिनिटांनी पोहोचते व तिथून परत सांगोला, पंढरपूर, कुर्डुवाडी, सोलापूर करत नऊ वाजून एकोणीस मिनिटांनी akkalkot रोडला पोच करते. तसेच पुढे गाणगापूर करत कलबुर्गीमध्ये दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी जंक्शनला पोच करते. मित्रांनो, या गाडीने तुम्ही पंढरपूर, तुळजापूर, akkalkot, गाणगापूर अशा चारही देवदर्शनसाठी सांगली कोल्हापूरमधून जाणाऱ्या भाविकांसाठी ही बेस्ट अशी ट्रेन आहे.
साडेतीन वाजता कोल्हापूरमधून निघते आणि बरोबर साडेचारच्या दरम्यान ही रेल्वे मिरजमध्ये पोहोचते. मिरजमधून ही साडेचारला निघाल्यानंतर साधारण दहा वाजेपर्यंत अपेक्षित आहे की आपण akkalkot रोडला पोहोचू. आणि ह्या गाडीचा तिकीट दर असणार आहे फक्त एकशे तीस रुपये. जर तुम्हाला स्वामींच्या दर्शनाला यायचं असेल तर तुम्ही कुठूनही akkalkot रोडपर्यंत या रेल्वेने येऊ शकताय. जर तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणार असाल तर तुम्हाला सोलापूर डिव्हिजन आहे, इकडून पुण्यातून सोलापूरला मिळणार आहे. तसंच मिरज डिव्हिजनमधून सुद्धा, मिरजमधून जंक्शनमधून सुद्धा तुम्हाला स्वामींच्यापर्यंत या रेल्वे पोहोच करणार आहे.
तर मित्रांनो, या गाडीने जर तुम्ही स्वामींच्या दर्शनाला जाणार असाल तर रिझर्वेशन करणे गरजेचे आहे, कारण या ट्रेनला खूपच गर्दी असते.
तर हे बघू शकता akkalkot रोडला ही रेल्वे बरोबर साडेनऊ वाजता पोहोचले. आता सांगली कोल्हापूरहून येणाऱ्या भाविकांना एक टेन्शन असतं की रेल्वे जर लेट झाली तर बस मिळते का? बस नसेल तर तुम्हाला इथं प्रायव्हेट रिक्षा वगैरे किंवा एखाद्या पॅसेंजर गाडीसुद्धा मिळत्या, जी तुम्हाला डायरेक्ट मंदिरापर्यंत सोड सोडत्या. आणि इथं बरीच वाहनं आहेत. ही आता akkalkot रोड स्टेशन आहे, बस लागलेली आहे. आणि बघू शकता भक्तवाग या बसमध्ये चढायला जे स्वामी मंदिरपर्यंत आपल्याला सोडणार आहे ही बस. तर बस पूर्ण भरते, जरा रेल्वेतनं उतरल्या उतरल्या लवकर यायचा प्रयत्न करा तर तुम्हाला बसायला जागा मिळेल.
मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटूया नवीन एका अशाच ठिकाणी. धन्यवाद.